बाई दादा आलो असतो मस्त त्यांच्या गाडीवर, पण काच काय हो, त्यांना बी आज काम होतं.
हा.
मग त्याच्यामुळं मग नाही तर मग ते मला कधीच एकटं सोडते नाही.
नाही नाही, बरं आहे बाबा, पण मजेत आहे ना?
मजेत आहे एकदम मी, मा काही टेन्शन नाही.
अरे लेकी बाळीचं चांगलं असलं म्हणजे समाधान राहतं.
फक्त कामच लय आहे हो, कामच लय आहे.
हा, मग कामानं कोण मेलं आज? हं?
लय काम आहे मला.
कामानं मेलं कोण मला एवढं सांग.
एवढ्या 10-15 गाई आहे, त्यांचा शेणकूर करायचा, आणि ती जाव गेली मायवाली डिलिव्हरीला, आणि मग काच काय हो, मला सगळं काम वाढायला लागत.
पोरी, कामानं कोणी मरत नाही, उलट दोन घास माणूस जास्त जेवण करते.
काल जवळजवळ 2 टन मका मी एकटीना सोंगली ट्रॅक्टर भरून.
कापली?
मग
बरं जाऊ दे आता, बाकीचे सगळे खुशाल?
सगळे खुश आले.
आता 2-4 दिवस राहशील ना?
नाही हो, मी आता रात्रभर आली फक्त, सकाळी जाणार आहे लगेच, ते येणार आहे घ्यायला.
का बरं?
ते ना त्यांना काम होतं ना, मग ते म्हणे येता येता मी तो का येईन, मग तुला तसंच घेऊन जाईन.
बरं, जनावर मळ्यात बांधलेले आहेत, मी त्यांना पाणी पाजून येतो आणि थोडंसं काम आहे ते उरकून येतो.
हा हा, चालेल, मग तुम्ही आल्यावर चहा करीन मी, आता जाऊ दे, मी नाही करीत चहा.
असं करते, जेवण स्वयंपाक काही बनवायला
हा हा, मी बनविते ना, जा ना तुम्ही. हा हा,
येऊ का मळ्यातून? बरं.
गेले बाई दादा बी गेले, आता काही टेन्शन नाही. आता मी एक काम करते, शिरप्याला फोन करून पाहते कुठे आहे कुठं नाही, आणि त्याला बोलून घेते. दादा काचे लवकर येते आता, जनावर बिनवार बांधतीन तेव्हा येतीन दादा. शिरप्याला फोन करते ना. हॅलो, कुठे आहे रे तू? आले नाही इकडे मी. हा नाही नाही, तो नाही आला यावेळेस, ते ना त्यांना काम होतं मग ते नाही आले. हा ये ना आता, किती दिवसाची भेट भेट नाही, गाठ नाही, काहीच नाही. हा गंज तुला माहिती मी माहेरला हप्त्यातून 15 दिवसातून मग कोणासाठी येते, पण मग आता प्रत्येक टायमाला जर ते संगच राहते. हा नाही आहे मी आज रात्रभर मुक्कामी आहे आणि सकाळीच येणार आहे मग ते मला घ्यायला. हा आता फोनवरच खुशाली विचारायची का, भेटायला नाही येणार का? नाही दादा बी गेले ना, दादावर गेले मळ्यामध्ये, म्हणे मी जनावर बिनवार सोडितो. हा हा हा, तिकडं माळ रानातच बांधले मोकळे, मग ते बांधतील भिंतील सापरामध्ये येतील. हा मग येऊन जाईन तवर. हा ये, बरं बरं ठीक आहे. हा जेव राहिला बाई शिरप्या. शिरप्या
<laughs>
मी अजून ओळखीते का काय? असं थोडी येडी बिडी काय मी?
हातावरून ओळखी काय तुझं?
मग काय नाही, आले म्हणलं फोन करावा, कुठे काय याचं काय चाललं पाहावा.
हां. तरी मला आहे ना रात्री स्वप्नात पडलं होतं का कधी आज येणार आहे म्हणून.
कायच?
तू एसटीमध्ये बसून आली आणि तो नवरा नाही एकटीच आली, तो बाप तुला घ्यायला आला, मला स्वप्न पडलं होतं रात्री.
हा ना,
हां बरं होतं का? तसं होतं ना सच.
हा दादाच आले होते मला घ्यायला.
हां काय?
जाऊ तो काय चाललं
काय नाही, मला करमत नाही ते असं.
आता, मला गंज करमत नाही, पण मग आता काय आहे, असं थोडी.
करमत नाही का तू ना?
जाऊ दे, ते बायकोच कशी
मग चांगली, पण मला नाही आवडत तेवढं नाही.
का बरं?
मग घेतलीस नाही पण नाही ना, मन माझं जीव तो आहे ना.
आता जीव जरी मायावर आहे, पण मग आता सोडून द्यायच्या काही गोष्टी, हळूहळू इसरत चालायच्या, असं थोडी.
अगं नाही नाही,
आता तोय मागं तो परपंच आहे, माया मागं माझा परपंच आहे.
तू तुझं जसं लग्न झाल्यानंतर आहे ना, मी दारू पितो सगळं करतो, पण ते विसरतच नाही माझ्या डोक्यातून.
दारू बिरू नाही प्यायची बाबा, असं नाही करायचं.
माझ्या डोक्यातून जात नाही, डोक्यातूनच जायला तू.
दारू प्यायल्याने काय होणार आहे?
थोडा विचार माझा होतो, मला जाऊ झोप लागत तेव्हा तो विचार जातो.
नाही, एवढा नाही.
दारू उतरली का परत डोक्यात विचार येतो.
शेवट नशिबाच्या पुढं नाही जाता येत. आता मी गंज माय प्रयत्न केले, पण माय म्हातारीने ऐकलं नाही.
नसीब काय नाही, नसीब काय नाही. तो मात्र ऐकायचा होतं, पण तुम्ही मात्र ती टिपडी ना हिनाळे लावून धरलं. नाही द्यायचीच नाही म्हणा, तो बोरी बेकार चोटे द्यायची नाही, बेकार चोटे.
हा
पण मग आता काय आता जाऊ दे, झालं ते झालं. बरं तो लग्न के आपली जिथं काय होती लग्न आपण दोघांनी करायचं. तो जेव्हा लग्न झाल्यानंतर मी 6 महिने लग्न केलं.
नाही, तो खरं प्रेम केलं माया, मी बी खरंच प्रेम केलं.
बरं मला त्या टायमाला किती थोडी येत होते तरी मी नाही म्हणायचं मला लग्नच करायचं नाही, मला कुस्त्या करायचं, लग्न करायचं, कुस्त्या करायचं.
बरोबर आहे.
मग त्या टायमाला मी राहतो कसं आता तुला पायावर मा अवतारून पायावर.
हा ना, मी तेच म्हणणार होते, का बरं या असं का बरंच.
त्या टायमाला माय इन बिन ते चष्मा विस्मा भांग बिंग आता तेव्हा मला पसंत का नाही होती ना, आता कोणी पसंत करायला?
मी अजून तुला पसंतच करते, असं काय नाही, पण मग चांगलं राहत जाईना, असं थोडी आहे.
त्या मला राय मोडच येत नाही आता.
हम्म?
हाय म्हणून हाय माणूस मी आता, माझं सगळं लक्ष तिकडे राहत होतं.
असं काय नसतं, काही एक गोष्टीवर सगळं जीवन अवलंबून नसतं, सोडून द्यायच्या काही गोष्टी, असं काही नाही. शेवट नशिबाच्या पुढं जाता नाही येत. माझं चांगलं आहे, माझा नवरा चांगला आहे.
पुढच्या हप्त्यात येतो तुमच्या गावाला.
काय हो,
जत्रा नाही का मग जत्रा आपली गाठभेट होईल ना.
मला नाही येता येणार जत्रा.
का बरं?
आता माझ्या मागं 10-15 गाईंचा रागुडा राहतो, मला सगळं आवरायला लागत.
रात्रीचा तमाशा पाहिला म्हणून ये ना, तिकडेच आपला कार्यक्रम होऊन जाईल ना.
नाही येता येणार. अहो, अरे बाबा, मायवाला घर राहणं लई मोठं आहे. आमच्या घरात पाटील की मला नाही घराच्या बाहेर निघता येत.
हां
पण मग इकडं आल्यावर करते मी तुला फोन करते, भेटते.
पण अंगणवाडीत येत असेल ना तू तपास.
नाही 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 येत.
मी येतो अंगणवाडी वाडी पुढे येऊन बसतो ना.
नाही नाही, ते तसं काहीच करू नको बाबा.
चार तर बाहेर भेटेल.
मायवाल्या सासऱ्याचं आणि माय नवऱ्याचं लय वजन आहे गावामध्ये. जाऊ दे, आपलं हे आहे असं जीव.
पण तू काळजी घेणार, तू लय बिघडल्यावानी वाटू राहिला.
तू गेल्यापासून मला करमतच नाही, फक्त मी माणूस म्हणून राहतो. अबाय
आता मी माझ्या मैत्रिणीला बी विचारलं ना, म्हणे तो लय शिरप्याला पितो खातो म्हणे.
ऐक ना, अबाय माझं धडीकडे जीव सगळा तुझ्याकडे तिकडं.
नको रे, पेन खाणं नको करू, असं कुठं प्रेम राहतं का सांग बरं.
मग आता आता कवर गप्पा मारते
आता गंज मी बी थोड्या दिवस घेतलं टेन्शन घेतलं, झाले मी माय माय परपंचामध्ये लागले, तू त्या परपंचात लागला, असं थोडी राहत.
मी तुला लागली परपंच.
शेवट आहे बाय तुझं काही नाही, बापे माणूस धुतला तांदूळ, पण मग शेवटी माय बापाचा स्वभाव कसा आहे माहिती आहे ना. मला माय बापाच्या नावासाठी आता तिकडे दिवस काढ नाही, असं कसं म्हणून चालल?
बरं मी काय म्हणतो, हे खबर कमी गप्पा चालणार
मग काय करायचं? हा जाऊ ना, जाऊ. काही सुख दुःखाच्या काही दोन गोष्टी बोलावा का नाही का काही तुला तेच लगेच मला पाहिलं तुला देणंच येतं.
मध्ये गेलो मग करू गप्पा, आधी कार्यक्रम करू मग गप्पा करू. एखादा आवलो म्हातारा गप्पा नाही तर कार्यक्रम राहून जाईन, गप्पा चालू राहते.
मा एवढं सोन्याहून पिवळे तुला सांगते शिरप्या, पण मग मला आहे ना तुईवाली आठवण लई येते, असं वाटतं जीवाला इकडं आल्यावर तुला भेटावाच.
ते नका सांगा मी कार्यक्रम करू जाऊन मग गप्पा करू.
चाल बाबा, म्हातारा गेलाय.
हा मग त्याच्या आधी उरकून जाऊन ना चांगला घर लावून घेतली बरं उघड.
नाही बरे उघड ना, बरे उघड.
हा हात पुढे चला, हात पुढे मध्ये खुली.
आहे ना,
अरे हात तुझं जायचं. हा
हाय बाबा. म्हातारीने काय आवरेल नाही दिसत बर का,
काय करायचं आवडेल काय आवडेल काय करायचं नाही.
म्हातारीने काहीच आवरेल नाही दिसत, म्हातारीने नाही दिसत काय आवरेल.
झोपू झोप ना तुझी झोप.
जो बाबा.
झोप ना काय
झोपते रे बाबा झोपते.
मला आता खरं नाही ना, करमतच नाही का तिकडं.
जाऊ दे, तुझ्या बायकोचा स्वभाव कसा आहे?
नाही मग चांगली मला काही चाटते मला आवडत नाही, मला आवडते बघ तूच.
अरे बाबा जावा तिच्या जवळ, आता कवर हे लावून धरावा असं
तू म्हणणं खरे पती मला मला नाही आवडतो एवढी.
आवडत नाही, पण मग आता झालंय ना, दोनाचे चार हात झाले, आता पुढची तयारी करावा काही पोरा स्वरांची.
अगं मी तिला आहे ना बरं का, तिच्या मी महिना महिना दोन दोन महिने पाहत नाही.
हा ना, जाऊ दे. अरे नाही घ्यावा लक्ष्मीचा तळतळाट, जाऊ दे बाई.
मग ते काय
मी माय परपंचात सुखी, तू बी तो परपंच कर. मी काय तुला म्हणत नाही का तू लग्नच नव्हतं करायचं का, तू ती केलीच का, का अमक तमक. जाऊ दे मरू दे बाय. कोणच्या बाईला आहे ना हाऊस राहती मानावऱ्याने महाक लक्ष द्यावा, जीव लावा. बाई जेवढा जीव तोवाला माझ्यात होता ना त्याच्यात डबल जीव तिला लाव.
नाही मस्त मध्ये तसं पडतं नाही जमत का.
तिला बी आहे ना तू अंतर देऊ नको, असं नाही चालत. आता शेवटी मी बी आहे बाय.
बरं मी काय म्हणतो, तू गप्पाच्या नादी लागशील बाकी सगळं राहून जाईल.
हा नाही राहणार आवर, नाही राहणार.
हं? नाही ते असं नको येड्यावानी करू काय.
हम्म.
येड्यावानी इकडे तोंड कर ना मग काय.
हा करते आवर.
हा काय येड्यावानी कर.
तुला ती येऊन जाऊन मीच ती मी आले का तुला झोपायचंच पडत बाबा.
घेणं घेणं उरकून तोंड घेणं जाकून पटक्यान.
लगेच कुठं उरकी तो बस ना जरासा, बोल ना.
मग तवर आलं कोणी मग. कोणी कोणी आलं सगळं राहून जाईल ना.
कोणी नाही येणार रे.
हं?
बायकोला जीव लावा जरासा.
ए ते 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 गप्पा नंतर कर.
हम्म.
एखादा ते तोंड पाहून.
तो ते असंच आहे बाबा. बास ना, बास ना रे. शिरपे, अरे तुला झालंय काय? तू पिऊन येईल होता का काय? लय पागल आहे बाबा तू, चावू नको ना.
ए बाई, काय करते का?
काय नाही बाई.
काय मी काय सांगितलं होतं, मळ्यातून येतो मी,
हा. हा.
भाजी बिजी जे स्वयंपाक करून ठेव.
हा.
हा, काय पाहते माझं?
कुठे काय मोबाईल पाहत होते.
त्याला काय पाहते? हा,
मोबाईल पाहत होते.
इकडे कोण आहे ग?
शिरपे.
म्हणजे आता लग्न झालं तरी शिरप्या आहे का? का रे भाऊ शिरप्या हो, शिरप्या, अरे कमीत कमी तुझंही लग्न झाले, पुरीचंही लग्न झालं, कमीत कमी आता देशाच्या मार्गाला लागा, परपंचाला लागा.
हं.
मी दादा तुम्हाला सांगितलं होतं मी त्याला सोडणार नाही, तुम्ही माझ दुसरी लग्न करून दिलं तरी.
काय म्हणले?
मी त्याला सोडणार नाही, आमचं प्रेम आहे एकमेकांवर, मी त्याला सोडणार नाही. तुमच्या नावासाठी मी तिथं नांदत आहे का नाही?
असं? आणि उद्या जर जावई आला काय सांगणार मी?
काय जावायला तुम्ही सांगायला जाणार आहे का मी?
सांगायचं नाही मामा, सांगायचं नाही त्यांना.
हा काय?
सांगायचं नाही त्यांना. आता तुम्ही सांगितलं सुद्धा त्याला माहिती होईल का?
अरे पण मी काय म्हणतो, जे झालं तर आपण आहे ना, प्रत्येकानं ज्याच्या त्याच्या नशिबाला दोष द्यायचा आहे. हा, जर आणि कधी एकमेकाच्या किंवा कोणीतरी पाहिलं आणि इकूनची चुगली तिकडं केली.
तुम्ही सांगू नका ना मामा त्यांना.
अरे मी नाही सांगणार शिरप्या.
मग आम्ही काय सांगू? अरे तू नको सांगू बघ.
अरे पण एखाद्यानं पाहिलं तर आता.
घर लावून घ्यायचं कोण पाहिजे?
अरे येड्या, पण तू जर बाहेर निघाला घरातून, हा आता घरात कोण आहे? फक्त गजराय माई. हा, मी मळ्यात आहे.
मी अंधार पडत लिहिणारच नाही मामा.
दादा आम्ही काही एकमेकाच्या परपंचाचा नासाडा नाही केला. मी माझ्या घरी सुखी आहे, माझ्या नवरा चांगला आहे, मला डाग दागिने घर दार सगळं काही तुम्ही चांगलं पाहून दिलंय आणि तो त्याच्या परपंचात सुखी आहे. पण आमचा जीव पडेल आहे, आम्ही एकमेकांना भेटल्याशिवाय राहतच नाही. मीच त्याला फोन केला, तो नाही आला. मीच त्याला फोन केला, म्हणलं ये मला गप्पा टप्पा मारायच्या. मग बसलो आम्ही घरामध्ये गप्पा मारे.
अशा गोधडीत गप्पा का मग? मग बाहेर बसायचं.
मामा कोणी पाहू नये म्हणून आम्ही वरून कपडा गेला होता, आम्ही काय करत नव्हतो.
अरे काय बा, काय डोकं. बरं तुम्ही तुमच्या नशिबाला दोषी ठरवा आणि अंतर पाडून अन व्यवस्थित राहा ना.
त्या टायमाला आम्ही 17-12 मागणं घातलं होतं म्हणून बायको करीन हीच करीन. तुम्ही ऐकेल नाही त्या टायमाला माझं.
नाही ऐकायला कारण एक होतं माहिती आहे का, हा प्रेमाला एक उपमा नाहीये. प्रेम गरीब आणि श्रीमंत जाणीत नाही. हा, पण मग आमची भावंकी, आमचा सबन थोडा मोठा आला, श्रीमंत आला आणि तुम्ही थोडे हलके, म्हणजे समाज हलका नाही पण परिस्थिती तुमची हलकी आहे का नाही?
हाल कसा म्हणजे
वास्तविक रक्त जीव सगळं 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 सारखंच राहतं, पण प्रश्न उरतो कुठं माहिती आहे का?
आम्ही थोडे रांगडे ना.
तुम्ही रांगडे आहे ना हे आम्हाला माहीतच होतं, पण म्हणून आम्ही काय केलं, रांगड्यांची सबन आम्हाला आमच्या बाबांना वाळीत टाकलं असतं ना तुमच्यामुळं, म्हणून आम्ही ते थोडं वेगळं वेगळं केलं. पण तुम्ही आता आत्ता जर जे करायचं ते करायला लागले आणि जर कोणी चाड झालं तर आमचं काय?
चाड होत का मामा, कारण तिच्या ना मामाला पक्क झोपून
दादा मी तुम्हाला एक सांगू का, मी काही त्याचा परपंच मोडू नाही राहिले आणि तो मा परपंच मोडू नाही राहिला.
हा. हम्म,
मी इकडं आल्यावर त्याच्याशी बोलते आणि इकडं आल्यावर त्याला फोन करते.
हम्म.
नवऱ्याच्या घरी तुम्हाला काही आघात झाला का मायवाल्या फोनचा?
नाही नाही, अजून नाही.
नंबर ब्लॉक लिस्टला टाकते आणि त्याला सांगेले तू पियतो खातो तरी माया नवऱ्याच्या मोबाईलवर माया मोबाईलवर फोन करायचा नाही दुसऱ्याच्या मोबाईलवरून.
हे परफेक्ट आहे का?
हा,
आणि जर कधी ओपन झालं मग?
नाही होणार कधीच, होऊनच नाही द्या.
होऊन द्या ना नाही मामा आम्ही.
आम्ही प्रेम केलं एकमेकाचा काही नाश करायसाठी नाही केलं. तो त्याच्या परपंचात सुखी राहून मी माझ्या परपंचात सुखी राहीन.
पण माझं एक मत आहे शिरप्या, आता आहे ना जे त्यांना आपल्या आपल्या परपंचाला लागा, माझं तर एवढं मत आहे बरं का पोरी.
हा
हां, फोनही नको करा,
दादा, मी जेवढा होईन ना तेवढा प्रयत्न करीन
शक्यतो कराच.
आणि तू सुद्धा शिरप्या प्रयत्न कर.
हा
माझं सुद्धा तुला तेच सांगणे, तुही बायकोले सोन्यासारखी.
हा ना, मला जीव लायचं.
आहे ना.
जाऊ दे त्या लक्ष्मीचा तळतळ तू घेऊ नको आणि मला देऊ नको. आणि मायवाला बी नवरा आहे ना लय चांगला आहे.
बरं जाऊ दे मामा, तुम्ही आम्हाला एवढं समजून सांगितलं ना, एवढं कोणी समजून सांगितलं.
हम्म. हा.
एखाद्याच्या बापा असतं तर त्यांना मला उभं कापलं असतं.
हा, मला कारण योगच तसा होता.
तुम्ही एवढे शांत झाले ना मामा, इकडून
नाही नाही, शांत म्हणजे आता तुमचं जुनं पाहिलंय.
या मग मी कानाला हात लावतो इकडून पुढे ना हिचं आणि माझं ना फक्त आम्हाला काय बोलायचं आम्ही नादरानं पाहू, पण आमचं समट होणार नाही.
हा, हे बा, काही करा.
मी सुद्धा दादा इथून पुढे इकडं जरी आले तरी फोन नाही करणार. फक्त भेटलो आम्ही कुठं तर बोलू एकमेकांशी, पण मी बी सोडून देते.
माझं कसं मत आहे, कुठं बुवा तू धुणं धुवायला गेली, हा कुठं जत्राला गेला किंवा गावाला गेला, तिकडून येत असताना रस्त्यात थोडीशी भेट झाली ना, तेवढ्या समाधान मानून घ्या आणि जे त्याच्या परपंचाला लागा.
फक्त आम्ही खुश विचार जाऊ एकमेकाला.
हा हा, ते बी
बरं येऊ
हा
बरं का शिरप्या.
आजपासून तुही माडू हात आजपासून आपण एकमेकांना एकमेकाची साथ सोडायची. जाऊ का
नाही, ओळख ठेवा तुम्ही, जाण ठेवा, फक्त नाश करू नका परपंचाचा एकमेकाचा.
हा.
मामा? बा तुमच्या जागा कान धरले, एवढून पुढे मी तिचा नाच सोडला.
गजरा, तू ग?
मी पण सोडला.
हा?
मी पण सोडला.
असं एवढं कणून
सोडला दादा मी पण.
सोडला ना?
हम्म.
नक्की?
हा.
बस.
जाऊ का मामा?
जा, माझा आशीर्वाद आहे तुम्हाला. हा, उद्या पाहुणा येणार आहे सकाळीच तुला घ्यायला.
हा, मी आवरते, स्वयंपाक पाणी करते.
हा, तुझं तू तयारी कर.
हा.
मी आता ना मळ्यात माझं काम आहे बाबा, मी चालतो.
हा.
हा.
बाई, माझं एवढ्या दिवसाचं प्रेम पण दादाने आम्हाला पार शक्तीपर्यंत नेलं. नाही, जाऊ दे मोरदे, माझा बी नवरा चांगला आहे. प्रेम आम्ही दोघांनी केले, आम्ही दोघांनी गदड चूक केली, त्याच्यामध्ये त्याच्याही बिचाऱ्याच्या बायकोची चूक नाही आहे आणि याच्यात माझ्या नवऱ्याची चूक नाही. पण त्यांना दोघांना बी आमच्या दोघांमुळं जर आम्ही त्यांना अंधारात ठेवीत असेल तर हे महापाप आहे, नकोच. माझा नवरा शिरपेपेक्षाही माझा नवरा मला जास्त जीव लावितो. नको बाई, आता नाही कानाला खडा. माझा नवरा भला, मी भली, माझा संसार भला. चल बाई, घेते स्वयंपाक करून.